हॅलो हॅलो खरा सर बोलतो सर हा बोला सर म्हंटल तुमच्यावर फार अभिमान आहे म्हटलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाही ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही नाही पण कसं पाहिजे सर ऐका ना मला म्हणजे ओबीसी समाधानी पाठ फिरवली वाटत सर पण असं वाटतं मला नाही नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही कसं बाय आता मनोज जनागे साधा माणूस बरं का त्याची ना ती मीटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक जमा होते किती वाईट वाटतं ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक पाहिजे होत सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का कि जगन भुजबळ मोठ असं त्यांना वाटत की फार मोठे नेते समजू लागले बाकीचे लोक चिलर जमतात ते हा काय ते एकदम म्हणे करायला म्हणजे फक्त टाइमपासून बोलवतो म्हणते करायला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला म्हणे या अकॅडमी चालवतो म्हणे कोण म्हणजे मग ते ओबीसीचे नेते जे आहे ना ते म्हणे नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते ते त्यांचे म्हणजे त्याची जा प्रॉपर्टी जास्त म्हणे ईडी जा ची तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे बरं माझं काय म्हणतो सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका बघा तुमच्यावर माया ऐका माझ्या तुमच्यावर फार आहे ऐका ना सर तुम्ही बघा बघा सर म्हणून तुमचं रिस्पेक्ट हे पण आहे का तुम्हाला एक पण वाईट बोलते मग तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेता ना मराठी नेते आहे का ना सगळ्यात सगळ्यात दोघं तो सांगतो ते नितेश भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं दोघं आणि म्हणजे आपले ते हे नारायण ते कोंबडी चोर बोरग ते हांड ना ते हा तो तर मराठाच होय तो मराठा कुठे आहे काय मराठा नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला तुम्हा आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचं चा, नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जरांगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का बरं नावी नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर बरोबर ऐका ना